एवढं टाकली त्याची फाटली, पण तुम्ही टाकत नाही. मग घेते मतदान होणार नाही. अरे आपली मतं जास्त आहेत वेगळं, तुम्हाला माहित नाही. तुम्ही गावागावात बघा, आपली मतं जास्त आहेत, त्यांची मतं नाही. ते आपल्यावर दादागिरी करून पैसे आहेत म्हणून ते उभा राहतात, आपण पण उभा राहत नाही. आता आबासाहेब आपण एक नियोजन करूया. जिल्हा परिषद पंचायत समितीला पक्ष कोणता कुणाचं कुणा गट, गट कुणाचं कुणा गट बी असेल, एक एक पोरगा उभा करूया. प्रचाराला सुद्धा जायचं नाही, फक्त त्याने ओबीसीला मतदान करा. जिल्हा परिषदेला बी आपला गडी आहे, पंचायत समितीला बी आपला गडी आहे, सगळीकडे उभा करूया. 10 मतं पडू द्या, बघू तर ओबीसी खऱ्यानं आपल्या बरोबर आहे का नाही. आपण बी त्यांना मत द्यायचं नाही आणि त्यांचं बी आपल्याला घ्यायचं. ही एक वेगळं आंदोलन करूया ना. तुमचं बी आम्हाला मत नको आणि आमचं बी तुम्हाला देणार नाही. काय पडलं तर पडलं नाही, 10-12 झेडपी सदस्य एक 5 वर्ष झालं तर बघा लागला, पण त्यांना हिस्सा दाखवूया ना. आम्ही बी एवढ्या ताकदीनं मतदान करू शकतो. आणि मग ह्या आमदारांना खासदाराला कळून लगा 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 ही बिघडले. तुम्ही बिघडल्याशिवाय आमदार खासदार मंत्री कोणत्या सुद्धा देणारच नाही. तुम्ही बिघडलं पाहिजे तरच हे चालत. आणि वरून जे आदेश येतील आबासाहेब, काय मोर्चा असू द्या, काय जे काय घटना असेल, एखादी घटना घडली की आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आणि ती दोन चार जण येते, ती हॉटेल सरकार गाडीला अडवते आणि आपण म्हणून बा आमच्यासमोर अन्याय झाला. अरे तुम्ही पण अडवा ना, तुम्ही बी त्यांचा पदाला काय अडवलं पाहिजे, काहीच करत नाही ती. आणि शिवाजी महाराजांच्या काळात ती पळून गेले होते, आपण सगळे महाराजांसोबत होतो. तुम्ही इतिहास बघा, ते सगळे गद्दार होते छत्रपतींच्या सोबत फक्त आणि फक्त बहुजन समाज होता, म्हणून छत्रपती हे स्वराज्य उभा करू शकले. आणि आपण ती ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे तरच आपण टिकेल, नाही तर टिकणार नाही. तुम्ही पंचायत समिती सदस्य होत नाही, ग्रामपंचायत सदस्य होत नाही, आणि मग आमदार खासदार तर लांबच राहील. आपण एक झालो, आता आमदार वाढले का नाही? किती आमदार आहेत आपल्या? कुणा कुणाला माहित आहे सांगा बरं. अरे ओबीसीचा आमदार किती आहेत? जास्त आहे. 98 आमदार ओबीसीचा आहे. तुम्ही बघत नाही, 98 आमदार ओबीसीचा आहे. 40च्या वर आकडा गेला नव्हता. भुजबळ साहेबांनी वज्रमोठ कशी दाखवली आणि गावा गावातला ओबीसी जागा झाला, सगळे निवडून आले, मग ते कोणत्या पक्षात निवडले आले का नाही? 58 आमदार तुम्हाला माहितीच नाही. अगं आहेत ना, ते त्यांच्या पद्धतीने काम करताय. तुम्ही त्या पद्धतीने ह्याच ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात आपण उभा करूया, एक प्रयोग करूया, बघूया माझ्या कशी होती ते. आणि आबासाहेब, तुम्ही जो आदेश दिले त्या पंढरपूर तालुक्यातनं जे काय लागत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सुद्धा आम्ही ताकदीनं लढू, ह्यांना सोडणार नाही. काय व्हायचं ते होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी सर्व. यानंतर आपल्या ज्येष्ठ नेते.